Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दिवसभर ज्या कपड्यांमध्ये आपल्याला आराम मिळतो असे कपडे आपण घालण्यासाठी निवडत असतो. घरी असणाऱ्या बऱ्याचशा स्त्रिया दिवसभर गाऊन घालणे पसंत करतात. तसेच कित्येक ऑफिसला जाणाऱ्या स्त्रिया घरी आल्यावर गाऊन वापरतात, कारण स्त्रियांना गाऊनमध्ये खूप कम्फर्टेबल वाटतं. याआधी गाऊन स्त्रिया फक्त नाईटलाच यूज करायच्या, त्यामुळे गाऊनमध्ये फारसे पॅटर्न नसायचे. पण आता स्त्रिया दिवसभर गाऊन घालणे प्रेफर करतात, म्हणून गाऊन हा स्टायलिश आउटफिट कसा बनवता येईल याकडे लक्ष दिले जात आहे. त्यामुळे आता गाऊनमध्ये भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असलेल्या आणि मागणीत असलेल्या गाऊनचे पॅटर्न दाखवणार आहे. नंबर एक, cotton gown. कॉटनचे गाऊन ही नेहमीच ट्रेंडमध्ये असतात, नेहमीच बेस्ट असतात. पण आता स्त्रिया सिंपल कॉटनचे गाऊन न घालता अशा प्रकारचे पुढच्या गळ्यावर आणि स्लीव्जवर हेवी वर्क असलेले गाऊन घालणे खूप जास्त पसंत करत आहेत. असे गाऊन सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. पण स्टायलिश दिसण्यासाठी असे गाऊन जास्त वापरले जात आहेत. नंबर दोन, दुपट्टा गाऊन. अनेक जणी या गाऊनवर स्टोल किंवा ओढणी घेतात, त्यामुळे असे दुपट्टा गाऊन डिझाईन केले आहेत. असे दुपट्टा गाऊनचे पॅटर्नही सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तुम्हीही ट्राय करू शकता. यामध्ये फॅन्सी आणि रेग्युलर पॅटर्नही बघायला मिळतात. कॉटन फॅब्रिकमध्ये असे पॅटर्न तुम्हाला मिळतात. वेगवेगळ्या कलर्स आणि प्रिंटमध्ये हे गाऊन अवेलेबल आहेत. नंबर तीन, रेयॉन आणि अल्फाईन गाऊन. सध्या वेस्टर्न स्टाईल रेयॉन फॅब्रिक गाऊनची खूप फॅशन ट्रेंड करत आहे. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी असे रेयॉनचे गाऊन घालणे स्त्रिया पसंत करत आहेत. यामध्ये फ्रॉक स्टाईल, अम्ब्रेला, घेरा, घागरा असे घेरदार असलेले गाऊनचे पॅटर्न बघायला मिळतात. एवढेच नाही तर या गाऊनच्या स्लीव्ज ही स्टायलिश पॅटर्नचे असतात. Short sleeves, frill sleeves, three fourth sleeves, full sleeves, umbrella pattern अशा अनेक ट्रेंडी स्टायलिश पॅटर्नमध्ये या गाऊनच्या स्लीव्ज असल्याने हे गाऊन घातल्यानंतर खूपच स्टायलिश आणि मॉडर्न वाटतात. वेस्टर्न लुक देणारे असे गाऊन महिलांच्या खूपच पसंतीत उतरलेले आहेत. त्यामुळे या गाऊनचे पॅटर्न मार्केटमध्ये प्रचंड मागणीत आहे. या सर्व गाऊन्सना साईड पॉकेट असते. तसेच कमरेच्या फिटिंगसाठी फ्रंटला किंवा बॅकला ॲडजस्टेबल not असते. त्यामुळे असे गाऊन अल्टर करण्याची देखील गरज नसते. जर तुम्ही ही दिवसभर गाऊन घालणाऱ्यांपैकी एक असाल तर सध्या ट्रेंडमध्ये असलेले असे गाऊन वापरा, म्हणजे तुम्ही गाऊनमध्ये स्मार्ट, हाय क्लास आणि मॉडर्न दिसाल.